कौटुंबिक वादात जावयानं सासऱ्याला जोरात ढकलून दिलं. यात हृदयावर ताण आल्यानं सासऱ्याची प्रकृती खालावली. बेशुद्ध पडल्यानं जावयानंच त्यांना MGM रुग्णालयात नेले. मात्र रुग्णालयात न नेता बाहेरच 5 ते 6 तास तसेच कारमध्ये ठेवून मृत्यू झाल्यानंतर मृतदेहच घरी नेला. वडिलांच्या मृत्यूच्या कारणाचा तपास करताना मुलीला नवऱ्याचा हा विकृतपणा कळाल्यानंतर पोलिसांकडे तक्रार केली. सुनील कुमार चोप्रा, वयवर्ष 68 असं मृत ज्येष्ठ नागरिकाचं नाव आहे. त्यांच्या दोन्ही मुली विवाहित असून मोठी मुलगी स्वाती हिचा अखिलेश सोबत विवाह झाला. मात्र त्यांच्यात सतत कौटुंबिक कलह होते. 1 मे रोजी अखिलेश रात्री 9:30 वाजता सासरी गेला. तिथं त्यानं स्वातीसोबत भांडण सुरू केलं. सुनील कुमार व त्याची पत्नी डॉली यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र अखिलेशनं त्यांना जोरात धक्का देत दूर ढकललं. सुनील कोसळल्यानं डॉली यांनी त्यांना आतील खोलीत नेले, तरीही अखिलेश आरडाओरड करतच होता. यात हृदयावर दबाव येऊन सुनील कुमार बेशुद्ध पडले. रात्री 11 वाजता अखिलेश चालकासोबत त्यांना रुग्णालयात घेऊन गेला. पत्नीला म्हणाला, वडिलांवर आत उपचार सुरू आहेत. अखिलेशवर विश्वास नसल्यानं आईच्या सांगण्यावरून स्वाती MGM रुग्णालयात पोहोचल्या. तिथं अखिलेशनं कॅज्युअल्टी विभागात तपासणी सुरू आहे, मी येतो थांब, तू मुलांना घेऊन घरी जा असं सांगितलं. मात्र पहाटे 4 वाजता अखिलेश थेट मृतदेहच घरी घेऊन आला. अखिलेशनं त्यांच्या शवविच्छेदनावरून देखील मोठा वाद घातला. त्यामुळे 2 मे रोजी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. वडिलांच्या मृत्यूबाबत सतत मनात शंका येत असल्यानं डॉक्टर असलेली स्वाती यांनी तपास करण्याचं ठरवलं. त्यांनी 4 जून रोजी MGM रुग्णालयाकडे वडिलांच्या उपचाराबाबत अर्जाद्वारे कागदपत्र मागवली. मात्र प्रशासनानं सुनील कुमार नावाचा कुठलाच रुग्ण 1 मे रोजी दाखल केला नाही, तसेच कुठलेही उपचार केले गेले नाहीत असा अहवाल दिला. तसेच अखिलेशचा बनाव समजला. या प्रकाराला अखिलेशच जबाबदार असल्याचा आरोप डॉली यांनी तक्रारीत केला. त्यावरून अखिलेशवर BNS 105 अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. अखिलेश हा व्यावसायिक सल्लागार आहे. आता न्यायालयानं त्याला 3 दिवस पोलीस कोठडीत सुनावल्याचं पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांनी सांगितलंय. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.